आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी आज सांगलीच्या स्टेशन चौक येथे मानवी साखळी करत आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलन दरम्यान मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. गेली अठरा दिवस झाले राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. मात्र याची दखल सरकारने अद्याप घेतली नसल्याने अंगणवाडी सेविका आता आक्रमक झाले आहेत. अंगणवाडी सेविकांनी शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि ग्रॅच्युटी देण्यात यावी, अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार व अंगणवाडी मदतनीसांना बावीस हजार रुपये द्यावी अशी मागणी करत आंदोलन करण्यात आले.
सांगायचं आहे की जर तुम्ही आमच्या आमच्या महिलांचा आता विचार केला नाही, आम्हाला सव्वीस आमची आमची मागणी आहे की आम्हाला सव्वीस हजार किमान वेतन द्यावं आणि आमची पेन्शनची मागणी आहे. आमच्या तळागाळातल्या बायका आता चाळीस वर्ष राबत आहेत आणि आता त्यांचं पुढं पुढं आम्ही जगायचं कसं हा आमच्या पुढे प्रश्न आहे. तर आम्हाला सव्वीस हजार प मा- मानधन आणि किमान पेन्शन द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. ही मागणी जर सरकारने मान्य केलं नाही तर तीन तारखेला आम्ही स मुंबईमध्ये म- मोर्चा म- महाप्रमाणात मोठ्या प्रमाणात मोर्चा करून आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत आणि सरकारचा ह्या निषेध करणार आहोत. मला गिरीश महाजनांना एकच सांगायचं आहे की त्यांनी सांगितलं चार महिन्यापूर्वी तुम्हाला अम, पाच हजार चार हजारावरून पाच हजार मदतनीसला नेलं, आठ हजारावरून दहा हजाराला सेविकेला नेलं. त्यांना मला एकच विचारायचं आहे की तुम्ही एवढ्या दहा हजारामध्ये तुम्ही पूर्ण घर चालवता का, कु- कुटुंब चालवता का? कारण का नाही, कारण तुम्हाला एक दहा हजार तुम्हाला एका दिवसाला सुद्धा पुरणार नाही आणि तुम्ही अशी भाषा करताय. अंगणवाडी आम्ही सर्व अंगणवाडीच्या महिला त्यांच्या विरु- विरुद्ध निषेध करत आहोत की त्यांनी आम्ही हे व्यक्त वापरायला नाही पाहिजे होतं. त्यांनी आमच्यावर हा अत्याचार त्यांनी खूप मोठा केलेला आहे. त्यांना समजायला पाहिजे होतं की त्यांनी एक हजार इतकी तुटपुंजी मा म- वाढ जर त्यांनी केली आमच्यामध्ये तर आम्हाला आम आम- आम्ही आम्हाला मान्य करणार नाही आहोत आम्ही. आणि आज.